MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्याचे आयोजन म्हसवड येथे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावानं संपन्न झाले. समाजाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण पालखी मार्ग रंगीबिरंगी रांगोळ्यांनी सजवून पायघड्यांनी विलोभनीय करण्यात आला होता. ड्रेस कोड यावर्षीही काटेकोरपणे पाळण्यात आला. पुरुषांनी पांढरे पोशाख, टोपी आणि गमछा परिधान केले होते, तर महिलांनी आंबा रंगाच्या साड्या आणि गुलाबी फेट्यांमध्ये सहभाग नोंदवला. त्यामुळे एकतेचं दर्शन घडले. दरम्यान मंदिरात गेले आठवडाभर ज्ञानेश्वर पारायण करण्यात आले होते. कार्यक्रमात गायत्री फुटाणे हिच्या मार्गदर्शनाखाली माऊली माऊली या भक्तिगीतावर टाळ मृदुंगाच्या साथीनं सादर झालेली नृत्यरचना विशेष आकर्षण ठरली. पालखी मिरवणुकीनं शहरात वाजत गाजत काढण्यात आली आणि मंदिरात आगमनानंतर हरिभक्त पारायण जगदीश महाराज पोरे यांनी काल्याचं कीर्तन केलं. त्यांच्या कीर्तनास दिघंची येथील आध्यात्मिक विद्यालयाचे कुंभार महाराज आणि शिष्यवर्ग यांची भक्तिपूर्ण साथ लाभली. कार्यक्रमात नाथ मंदिर सालकरी पद्माकर वाळुंजकर, पत्रकार विजय टाकणे, संजय भागवत यांचा सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित गौरवही करण्यात आला. सूत्रसंचालन राहुल फुटाणे यांनी केले. महाप्रसादाचे आयोजन शैलेश डोंगरे आणि कुटुंबियांनी केले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप नामदास, शार्दूल फुटाणे, विजय चंदवाले, गणेश नामदास, नामदेव चंदवले, अतुल फुटाणे, चंद्रकांत पोरे, भारत पोरे, प्रकाश डोंगरे, मोहन पतंगे, सौ अंजली फुटाणे, सौ सुवर्णा पोरे यांचं विशेष सहकार्य लाभलं. या सोहळ्यामुळे संत नामदेव महाराजांची भक्ती परंपरा आणि समाजातील ऐक्यभाव अधिक दृढ झालाय, असं मत सर्व स्तरातून व्यक्त करण्यात येत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.